नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुस्वागतम. ह्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या इतिहासातील पाचवे प्रकरण प्रसारमाध्यमे आणि इतिहास यातील बहुपर्यायी चाचणी पाहणार आहोत. प्रश्न पहिला, सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात टिंबटिंब म्हणून साजरा केला जातो. पर्याय एक, वृत्तपत्र दिन, दोन, मुद्रण दिन, तीन, पत्रकार दिन, चार, नियतकालिक दिन. उत्तर पर्याय क्रमांक तीन, पत्रकार दिन. प्रश्न दुसरा, भारतातील बेंगॉल गॅझेट हे पहिले इंग्रजी वर्तमानपत्र टिंबटिंब यांनी सुरू केले. पर्याय एक, जेम्स ऑगस्टस हिकी, दोन, ॲलन हुम, तीन, सर जॉन मार्शल, चार, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. उत्तर पर्याय क्रमांक एक, जेम्स ऑगस्टस हिकी. प्रश्न तीन, प्रभाकर या वर्तमानपत्रातून टिंबटिंब यांची समाजप्रबोधन शतपत्रे प्रसिद्ध झाली. पर्याय एक, भाऊ महाजन, दोन, लोकहितवादी, तीन, बाळशास्त्री जांभेकर, चार, कृष्णराव भालेकर. उत्तर पर्याय क्रमांक दोन, लोकहितवादी. प्रश्न चार, दूरदर्शन हे टिंबटिंब माध्यम आहे. पर्याय एक, दृक, दोन, श्राव्य, तीन, दृकश्राव्य, चार, मुद्रण. उत्तर पर्याय क्रमांक तीन, दृकश्राव्य. प्रश्न पाचवा, दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू करणारे कृष्णराव भालेकर हे टिंबटिंब यांचे सहकारी होते. पर्याय एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन, महात्मा ज्योतिराव फुले, तीन, नारायण मेघाजी लोखंडे. चार, लोकमान्य टिळक. उत्तर पर्याय क्रमांक दोन, महात्मा ज्योतिराव फुले. प्रश्न सहा. आगरकर व लोकमान्य टिळक यांनी टिंबटिंब ही वृत्तपत्रे सुरू केली. पर्याय एक, दीनबंधू व इंदुप्रकाश. दोन, ज्ञानोदय व दिग्दर्शन. तीन, दर्पण व प्रभाकर. चार, केसरी व मराठा. उत्तर पर्याय क्रमांक चार, केसरी व मराठा. प्रश्न सात. आकाशवाणी भारत सरकारच्या टिंबटिंब खात्याच्या अंतर्गत येते. पर्याय एक, समाज कल्याण. दोन, माहिती व प्रसारण. तीन, मानव विकास आणि संसाधन. चार, शिक्षण व तंत्रज्ञान. उत्तर पर्याय क्रमांक दोन, माहिती व प्रसारण. Thank you.